Goraksh chinch. Goraksh chinch हे अतिशय प्रभावी फळ असून आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर अमावस्येच्या दिवशी लाल कापडामध्ये संरक्षण पुडी सहित बांधावे. अमावस्येला बांधल्यास संरक्षण होते, कुटुंबावर संकट येत नाही, करणी बाधापासून संरक्षण होते, भानामतीसारखे प्रयोग घरावर होत नाहीत, नवनाथांची कृपा राहते, घराला व्यापाराला नजर लागत नाही. विशेष अनुभव घ्यायचा असेल तर अमावस्येलाच बांधावी किंवा पर्याय नसेल तर मंगळवारी किंवा शनिवारी 11 वेळा हातात घेऊन कालभैरव वाचावे, नंतर बांधावे. सर्व कार्य सिद्ध होईल, संपूर्ण घराचे संरक्षण होईल.